बर, लगेच देऊ. उपलब्ध आहे कोणाकडे? जुन्या नाही चालणार नाही, थांबा. गावात दोन नवीन आले. हात काढा. असं प्लेट लय भारी हो. काय ते लाईव्ह होतं काय?
रामेश्वरने आली बाहेर नाही उतर.
त्याच डोक्यात लगेच करता आपण ते घेऊन आपण नियोजन करू.
समोर आले की म्हणे समोर आले की अरे काय चाललं?
म्हणजे मूर्ती स्थापन करायची हे कसं ठरलं, गावकऱ्यांची मीटिंग कशी झाली, वर्गणी कशा पद्धतीने झाली, नंतर मूर्ती आणायची ऑर्डर कशी दिल्या गेली, मूर्ती ही कुठून आणली, कशा पद्धतीने आणल्या गेली, कशा पद्धतीने स्थापन झाली, स्थापन करण्याकरता ब्रह्मवृंद कुठले होते, त्यासाठी कसा कसा त्रास घेतला, हा संपूर्णपणे इतिहास लिखाण असावा. हो, याचं लिखाण असावं, चांगल्या प्रकारचा कागदावर त्याचं लिखाण अशा प्रकारचं असावं. आणि म्हणून हे भाग्य आपल्या या पिढीला लाभलं, हे महद्भाग्य आहे. यापेक्षा कोणतं भाग्य असावं? हो, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणीजी संसारी जन्मीजी याची लागी. याकरता आपण इथं या जगामध्ये संसारामध्ये म्हणजे या आणि कलियुगामध्ये जन्माला आलो. हे भाग्य लाभणं अवघड आहे. अहो मी म्हणतो आता जे पूजेला बसणारी मंडळी जी पूजेला बसतील, हो, यांच्यासारखं भाग्य मागच्या दहा पिढ्यातही नाही आणि पुढच्या दहा पिढीमध्ये सुद्धा नाही.
हा मुद्दा लक्षात ठेवा. किती जण बसले मला काही कल्पना नाही, मी विचारलं सुद्धा नाही. म्हणजे आमच्या वसंतरावांना विचारलं नाही, बबनरावला नाही, माऊलीला नाही, किंवा इतर गावातल्या कोणालाही किती मंडळी बसली. जितके जास्तीत जास्त जोड्या होतील पूजेकरता, हो, कमीत कमी सत्तावीस जोड्या तरी आणि पूजेकरता बसायला पाहिजे. सत्तावीस जोड्या गावातून बसणं काही अवघड नाही. अहो, आपल्या प्रपंचामध्ये इतर खर्च भरपूर होतो, संसारामध्ये इतर वेळ भरपूर जातो, परंतु या पूजेमध्ये जो खर्च आणि वेळ जाणार आहे त्याची नोंद ही केशवराज स्वतः ठेवणार. स्वतः हो, भगवान केशवराज स्वतः ठेवणार. हो, हा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. सत्तावीस जोड्या झाल्या पाहिजे. किती झाल्या मला माहिती नाही, परंतु उद्या स्वस्फूर्तीने म्हणजे स्वतःच्या अंतकरणातून हा असणारा प्रेमाचा झरा तुमच्या निर्माण होऊ द्या की हे केशवराजा, मला हे भाग्य लाभलं की तुझ्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेला मी सपत्नीक त्या ठिकाणी अशा प्रकारे माझा दोन पैसे प्रपंचातून खर्च करून मी बसणार आहे. हा अंतकरणामध्ये हा आणि निष्ठेचा प्रेमाचा झरा आणि त्या ठिकाणी वाहू द्या. यापेक्षा तुमच्या जीवनातलं कोणतं भाग्य नाही महाराज, कोणतं भाग्य नाही. हो, हे फार आपल्या जीवनातलं अपूर्व अशा प्रकारचं भाग्य आहे. पूर्वी दहा पिढ्यामध्ये होतं का? नाही. दहाच पिढ्या सांगितल्या मी तुम्हाला. पुढच्या दहा पिढ्यामध्ये असणार आहे का? नाही. मग एवढं भाग्य आणखी कोणतं असावं? याला यापेक्षा भाग्य काय म्हणतात? नाही नाही, हेच भाग्य आहे. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणजे संसारी जन्मी जे याची लागी भाग्याचा उदय ते जोडी संत पाय उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला, संत दर्शनी हा लाभ केशवराज जोडीला. हो, आम्ही केशवराजाची स्थापना करणार. यापेक्षा कोणतं भाग्य असावं? हो, मूर्ती प्राण प्रतिष्ठा करणं हे फार मोठं भाग्य आहे महाराज, फार मोठं भाग्य आहे. आणि त्याच्यामध्ये आणि कथा कीर्तन व्हावं, कीर्तनकार यावेत, सगळ्यांची सेवा घडावी, अन्नदान व्हावं दररोजचं. हे आमचे परमस्नेहांकित असणारे वसंतराव नारायणजी उदावंत, भवनराव नारायणजी उदावंत, त्यांना सहकार्य करणारे आमचे ज्ञानेश्वर माऊली कुलथे आणि इतर सगळी मंडळी यांनी हा सहभाग घेतला नामसंकीर्तनाचा. म्हणजे कीर्तन भजन हे व्हायला पाहिजे आणि त्यामध्ये त्यांना सहकार्य करणारे माझे परमस्नेही, ज्यांचं माझ्यावर अपार प्रेम आहे आणि माझं त्यांच्यावर आहे, श्री हरिभक्तीपरायण प्रेमानंद महाराज बाबा वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यासह आणि दुपारपासून आज या ठिकाणी हजर आहेत. हा असा अपूर्व योग आपल्या नाम सप्ताहातला आणि ती आजची पहिल्या दिवसाची असणारी सेवा म्हणजे तास काढायचं काम काळे.
सामा शांतिरेधि. आता ज्या जोड्या पूजेला बसलेल्या आहे त्यांनी त्याच्यामध्ये एक चमचा आणि एक रिकामं ताट आहे का? बसलेल्यांपैकी त्यांनी सांगा, नसेल त्यांच्याकडे हातवर करा. तुमच्याकडे नाही का? बर आहे ना.
वासुदेवाय नमः, अनिरुद्धाय नमः, अधोक्षजाय नमः, अच्युताय नमः, उपेन्द्राय नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः.
प्रद्युम्नाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, नरसिंहाय नमः, जनार्दनाय नमः, हरये नमः. प्राणायामः. पुरुषांनी उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, महिलांनी त्यांच्या हाताला हात लावायचा आहे. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे.
ब्राह्मणेभ्यो एतत् कर्म प्रधान श्री आवाहित केशवराज महाराज तथा च सांब सदाशिव उमा महेश्वर महादेव आदि ज्ञानेश्वर माऊली तथा च नरहरि महाराज राम श्री राम परिवार तथा च पार्वती मुक्ताबाई गणेशादि सकल देवताय सांगाय सपरिवाराय नमो नमः.
ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
सर्वांनी म्हणा पुण्यम. सकाळी चहा देवपण आणण्यासाठी भाग्य लिहिलेलं आहे भगवंताने. तुम्ही सर्वजण बसले तर या भाग्य प्रत्येकाचं नशिबी नसतं. काहींचे असं असेल की प्राण प्रतिष्ठा म्हणजे मूर्ती ज्यावेळेस भूमिपूजन झालं त्यावेळेस त्यांनी ठरवलं असेल की मी प्रतिष्ठेला बसेल आणि शेवटच्या क्षणाला त्याचा प्लॅन चेंज झाला असेल आणि एखाद्याने आजचा अर्ध्या तासामध्ये तयारी केली असेल. हे सर्व भाग्य असतं. दहा दिवसापूर्वी एखाद्या तथा च आगत विद्वत्वत विद्वज्जन ब्राह्मण द्वारा पुराण मंत्र वैदिक.